बाबासाहेब आंबेडकरांनी मूळ आदिवासींना संवैधानिक आरक्षण दिलं आहे. जर कोणी या आरक्षणामध्ये घुसण्याचा प्रयत्न केला तर ते मूळ आदिवासी खपून घेणार नाहीत. आमदार भीमराव केराम यांनी दिला इशारा. हैदराबाद गॅजेटनुसार एस टी प्रवर्गात सामावून घेण्याच्या मागणीसाठी राज्यभरात बंजारा समाज रस्त्यावर उतरला आहे. बंजारा समाजाच्या मागणीला आता आदिवासी समाजाने देखील प्रतिमोर्चे काढून तीव्र विरोध करण्यास सुरुवात केली आहे. नांदेडमध्ये आदिवासी समाजाने उलगुलान आरक्षण बचाव महामोर्चा काढून बंजारा समाजाला प्रखरपणे विरोध केला. बंजारा समाजासह कोणत्याही इतर जातीचा एस टी प्रवर्गात समाविष्ट करू नये अशी आदिवासी समाजाने मागणी केली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मूळ आदिवासींना संवैधानिक आरक्षण दिलं आहे. या आरक्षणाला विशिष्ट चौकटीत आंबेडकरांनी घालून दिलेलं आहे. त्यामुळे जर कोणी या आरक्षणामध्ये घुसण्याचा प्रयत्न केला तर ते मूळ आदिवासी खपून घेणार नाहीत, असा इशारा आमदार भीमराव केराम यांनी दिला आहे. नांदेडमध्ये आज निघालेल्या या आदिवासी मोर्चाला लाखो आदिवासी बांधव सहभागी झाले होते.
पहिल्यांदा आपल्या माध्यमातून आपण समजून घेतलं पाहिजे, भारतीय संविधानाने तीनशे बेचाळीसव्या कलमाच्या नुसार जे काही घटनात्मक आम्हाला आरक्षण दिलेलं आहे, हे संविधानामध्ये अगदी संविधान निर्माण झालं तेव्हाच हे आम्हाला आरक्षण त्या ठिकाणी मिळालेलं आहे. ज्या बांधवांचं ज्यांचं आरक्षण जे मागणी करतात, ऑलरेडी त्यांना व्हीजेएनटी म्हणून तीन टक्के आरक्षण त्यांना मिळालेलं आहे. परंतु हेही तुमच्या मार्फत हे सांगू इच्छितो, त्यांच्या अलीकडे मागणी बदललेली आहे. आमच्या सात टक्के आरक्षणाला आम्ही धक्का न लावता ते तीन टक्के आरक्षण त्या आमच्यामध्ये समाविष्ट करून किंवा आम्हाला स्वतंत्र आदिवासीचा दर्जा द्यावा. कशासाठी स्वतंत्र आदिवासीचा दर्जा दिला पाहिजे? त्यांना माहित आहे, एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये तेलंगणा आंध्र प्रदेश सरकारने अशाच पद्धतीचे शासन निर्णय काढल्यानुसार त्यांना फक्त शैक्षणिक सवलती त्या ठिकाणी दिल्या गेल्या होत्या, परंतु आरक्षणाच्या सर्वच्या सर्व सवलती त्या ठिकाणी त्या समाजाने लाटलेल्या आहे आणि मूळ आदिवासी उद्ध्वस्त झालेला आहे. ही परिस्थिती आमच्या नजरेपुढे आहे आणि त्या संदर्भामध्ये तेलंगणा तेलंगणामधल्या आमच्या मूळ आदिवासींचं सुप्रीम कोर्टामध्ये एक पिटिशन त्या ठिकाणी चालू आहे. तो निकाल आपल्या बाजूने या ठिकाणी जरूर लागणार आहे. आज तुम्हाला मुद्दा म्हणून सांगतो, जे पाचव्या सूचीच्या अंतर्गत हे पेसा कायदा या राज्यामध्ये राज्यपालाच्या आदेशानुसार लागू झालाय. सतरा संवर्गाची भरती करण्याच्या संबंधाची भूमिका सरकारने त्या काळामध्ये घेतलेली होती. त्या संदर्भामध्ये हे आदिवासी लोकांनी कोर्टामध्ये पिटिशन दाखल केलेलं आहे. त्या पिटिशनचा निकाल आजच आपल्या माध्यमातून सांगतो, आमच्या बाजूने त्या ठिकाणी निकाल लागलेला आहे. म्हणजे संवैधानिक आरक्षण हे बाबासाहेब आंबेडकरांनी डोळसपणाने या आदिवासींची सगळं सरासर सर्व बाजूने विचार करून त्या ठिकाणी दिलेला आहे आणि त्याला विशिष्ट चौकट त्या ठिकाणी निर्माण केलेली आहे. त्या चौकटीमध्ये जर बसणारे लोक जर अशा पद्धतीने आरक्षण मागत असतील, ते कदाचित त्या ठिकाणी कोणीही मूळ आदिवासी माणूस खपवून घेणार नाही, हे निश्चित या ठिकाणी तुमच्या माध्यमातून सांगतो. परंतु सरकारने परवा आपण ऐकलेले असतात, जालन्यामध्ये ज्या धनगर समाजाच्या नेत्यांचे उपोषण चालू आहे त्या संदर्भामध्ये जे शिष्टमंडळ भेटण्यासाठी आलेलं होतं त्या शिष्टमंडळाने राज्याच्या मुख्यमंत्र्याला मोबाईल डायरेक्ट मोबाईलवर त्यांनी ऑनलाईन त्यांनी बोलणं करून दिले. त्यावेळेस स्पष्ट मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे, राज्याच्या स्तरावर अशा पद्धतीचं आदिवासी किंवा अनुसूचित जाती आणि जमातीमध्ये अशा आरक्षण देण्याचा सरकारला कुठले अधिकार नाही, हा तो केंद्राचा अधिकारी आहे असं त्यांनी स्पष्ट भूमिका त्या ठिकाणी बजावलेली आहे. तरी सुद्धा हे दबाव टाकून अशा पद्धतीने जे प्रयत्न होत असेल तर या ठिकाणी चुकून या ठिकाणी परत एकदा सरकारवर निर्णय होऊ नये म्हणून आमची नैतिक जबाबदारी आहे. आमच्या हक्काचं आरक्षणाचं संरक्षण करण्यासाठी आम्ही हे प्रतिनिधिक स्वरूपाचे आम्ही मोर्चा या ठिकाणी काढतो.